आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे सहकारी शेतकऱ्यांसह बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर उतरणार. मोरेनगर, तालुका बागलाण येथील प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे शेतकऱ्यांसह माजी मंत्री बच्चू कडू यांच्या महाएल्गार मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी मोरेनगर, तालुका बागलाण येथे रस्त्यावर उतरणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून माजी मंत्री व प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांचा महाएल्गार मोर्चा शेतकऱ्यांची कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी नागपूरकडे जात असून त्यांच्या या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे, रुपेश सोनवणे, बाळासाहेब देवरे, तुषार सोनवणे, वैभव पवार, राजेंद्र मोरे, योगेश मोरे, योगेश जाधव, अनिल देवरे, गौरव देवरे, गणेश सोनवणे, ललित मोरे, गणेश जाधव, माणिक मोरे, बाळासाहेब मोरे, सुधाकर मोरे, भरत अहिरे, सुरेश मोरे, आबा देवरे, मुरलीधर खैरनार, रमेश मोरे, वैभव अहिरे, योगेश सोनवणे आदींसह शेतकरी रस्त्यावर उतरणार आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
नमस्कार, आम्ही नागपूरहून आता थेट येत आहोत महाएल्गार परिषदमधून. बच्चूभाऊ कडू यांच्या महाएल्गार मेळाव्यातून येत आहोत. आम्ही आता नाशिककडे निघालो आहोत, परंतु आम्हाला रस्त्याने, आपलं गाव कोणतं आहे? हा? मादनी, बुलढाण्याच्या पुढं. हा बघा, हा पूर्ण पूर्ण मका हा शेतकऱ्यांच्या शेतात आहे. आम्ही थांबून गेलो, थांबून गेलो. एक जोडपं शेतात मका वाहत आहे, बघून घ्या तुम्ही. तुम्ही हे बघा, हे कोंब निघत आहे. हे बघा, मक्यांना कोंब निघत आहे. किती वाईट परिस्थिती आहे, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि असं असताना मान्य बच्चूभाऊ कडू का बसले आहेत मैदानात? तर समजून घ्या, या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर बघा, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर बघा, यांच्या चेहऱ्यावर दुःख आहे, यांच्या डोक्यावर कर्जाचा भार आहे. आणि हे कर्जाचा भार फिटण्यासाठी मान्य बच्चूभाऊ कडू हे मैदानात उतरले आहेत. तुम्हाला काय बोलायचं आहे? बोला. बघा, हा तुमचा किती खर्च वाया गेला आहे. कुठंतरी तुमचं उत्पन्नाचा खर्च निघाला पाहिजे. म्हणून माननीय बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं आहे की आमच्या शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हा कोरा का झाला पाहिजे? कारण याला जमिनीमध्ये परत पेरायचं आहे. याचं सर्व स्वप्न हे मातीत मिळालं आहे. आणि आम्ही तिथून थेट निघालो आहोत आणि हाच बच्चूभाऊंचा आदर्श घेऊन आम्ही थेट आमच्या बागलाण तालुक्यात मोरेनगर गावामध्ये सर्वात प्रथम आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार आहोत. याला कारण असं आहे की आम्हाला मान्य बच्चूभाऊ कडू यांचं जे महाएल्गार मोर्चे आहे याला पाठिंबा द्यायचा आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. काय झाला पाहिजे तर बघून घ्या, या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर बघा किती कष्ट आहेत, किती मेहनत आहे. आणि हेच नेमकं आपले माननीय पंतप्रधान आणि आपले माननीय मुख्यमंत्री हे समजून घेण्यात कुठेतरी कमी पडत आहेत. यांना फक्त हे राम बोला आणि हे रहीम बोला हे असं कुठंतरी यांना वाटत असेल, परंतु आमचा हे राम आणि आमचा हे रहीम इथं मातीत आहे हे समजून घ्या. आमचं सर्व या कोमात निघालेलं आहे, सर्व स्वप्न आमचं कोमात चाललं आहे. तर आम्हाला कोमातून बाहेर काढण्यासाठी यांनी लवकरात लवकर या मायबाप गरीब शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला पाहिजे आणि आमच्या मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला यश आलं पाहिजे. आणि याच्यासाठी आम्ही उद्या थेट मोरनगर येथं रास्ता रोको करणार आहोत.